ठिकाणी स्वागत करत या महाविद्यालयाच्या वतीनं आणि अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेच्या वतीनं अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेची स्थापना ही त्र्याण्णवमध्ये झालेली आहे आणि पहिलं अधिवेशन अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेचं धुळे जिल्ह्यात मोराणे या ठिकाणी झालेलं आहे त्यानंतरचं अधिवेशन जे आहे हे कोल्हापूरला झालेलं आहे राजर्षी या ठिकाणी शाहू पॅलेस जो दुसरा एकदम, दुसरा आहे या शाहू पॅलेसमध्ये दुसरं अधिवेशन शाहू महाराजांनी घेतलेलं होतं आणि नंतरचं अधिवेशन एकदम महाराष्ट्राच्या दुसऱ्या टोकाला विदर्भात नागपूरमध्ये युगांतर शिक्षण संस्थेनं घेतलेलं आहे त्यानंतर वेगवेगळी अधिवेशनं विदर्भामध्ये झालेली आहेत त्याचबरोबर खानदेशामध्ये धुळे या ठिकाणी त्याच्यानंतर काही अधिवेशनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि काही अधिवेशनं मराठवाड्यामध्ये झालेली आहेत उदगीर या ठिकाणी झालेलं आहे त्यानंतर आमचं एक अधिवेशन भुसावळ नांदेड या ठिकाणी झालेलं आहे आता हे यंदाचं अधिवेशन चौतीसावं अधिवेशन चौतीसावं अधिवेशन आमचं या ठिकाणी कणकवली या ठिकाणी संपन्न होत आहे महाराष्ट्र इतिहास परिषद आणि तिच्यामार्फत संपूर्ण इतिहासाचा प्रसार व्हावा आणि इतिहासामध्ये जे काही वादविवाद वादंग असतील त्याचं शंका निरसन अभ्यासकांनी विद्वानांनी करावं त्याचबरोबर संशोधक जे आहेत नवनवीन कॉलेजमध्ये लागलेले या संशोधकांना एक आपला शोधनिबंध सादर करण्यासाठी मुक्त व्यासपीठ मिळावं या दृष्टीनं हे अधिवेशन आम्ही दरवर्षी घेत आहोत अधिवेशनामध्ये जे शोधनिबंध वाचले जातात हे शोधनिबंध पुढच्या वर्षी जी संस्था अधिवेशन घेणार आहे त्या संस्थेनं ते अधिवेशन अधिवेशनातले शोधनिबंध प्रकाशित करायचे असतात आणि संशोधकांना एक व्यासपीठ नवसंशोधकांना कारण नवसंशोधकांचे नवशिक्यांचे शोधनिबंध हे त्या त्या काही जर उणीवा वगैरे असतील तर आम्ही पुढच्या वेळेला किंवा तो शोधनिबंध दुरुस्त करून द्यावा असं त्यांना सूचना करतो आणि त्याप्रमाणे ते शोधनिबंध प्रसिद्ध होतात यानंतर काही वास्तू एक प्राचीन वारसा म्हणून आपण जतन करत असतो काही वेळेला गव्हर्नमेंटकडनं सरकारकडनं या वास्तूंकडं दुर्लक्ष होत असतं या वास्तूंचं जतन करावं काही रिंगरोडमध्ये किंवा सार्वजनिक बांधकामाकडनं या वास्तू कदाचित पाडल्या जाण्याची शक्यता असते त्याकडे सुद्धा आम्ही सरकारचं लक्ष वेधण्याचं ही परिषद प्रयत्न करत असते आणि इतिहासामध्ये काही जे वादविवाद असतील त्याचंसुद्धा शंका निरसन या ठिकाणी या परिषदेमार्फत होत असतं या परिषदेची स्थापना करण्यामध्ये प्रमुख वाटा डॉक्टर जयसिंगराव पवार जे आहेत कोल्हापूरचे यांचा प्रमुख सिंहाचा वाटा आहे आणि याच्याबरोबरच समा गर्गेंसारखे विचारवंत आहेत त्याचबरोबर गजानन भिडेंसारखे विचारवंत आहेत पुणे विद्यापीठातले कैलासवाची डॉक्टर अरविंद देशपांडे दे, यांनी सुद्धा ह्या परिषदेच्या स्थापनेमध्ये मोलाचं सहकार्य केलेलं आहे परंतु एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून खऱ्या अर्थानं परिषदेची धुरा जी आहे ही धुरा डॉक्टर जयसिंगराव पवार सांभाळत आहेत आणि परिषद पूर्णपणे एकसंघ ठेवण्याचं कार्य परिषदेची वेगवेगळी अधिवेशनं वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्राभर बा, ही परिषद पोचावी हा हेतू प्रमुख प्रामुख्याने डॉक्टर जयसिंगराव पवारांचा आहे असं म्हणायला हरकत नाही अधिक माहिती आमचे सचिव या ठिकाणी आहे गावामध्ये प्रवेश केल्यानंतर खूपच आनंद वाटला कारण मी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदमध्ये शिवाजी विद्यापीठामध्ये इतिहास विभागात एम पी करीत असताना आपल्याच कॉलेजचे एक प्रोफेसर मला नाव वाटलं ना खरा इतिहासाचे प्रोफेसर होते ते एकला माझ्याबरोबर वाटत होते त्यांनी बऱ्याच वेळा मला म्हणजे सर कणकडलंय तडकडू का, का ती चार मला पूर्ण झाल्यासारखी वाटली आणि आनंद वाटला अखेर महाराष्ट्र इतिहास परिषदेची स्थापना एक्क्याण्णव एकोणीशे एक्क्याण्णवला झाली पण त्याची सुरुवात मॅडमने सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून या परिषदेची विविध अधिवेशन महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागामध्ये घेण्यात आली त्या अधिवेशनाची नाव आता महाच सांगितले मागच्या वर्षी आम्हाला अधिवेशन घ्यायचं होतं सरांनी कदम सरांनी सुचवलं होतं पण त्या संस्थेनं आपण प्राचार्याने प्रतिसाद न दिल्यामुळं आम्ही देवाशा लागतो आणि त्यानंतर आमच्या मनामध्ये रुखरुख होती आम्ही कदम सरला सारखं बनलेलं तुम्ही बोललात गप्पत बसलात बोललात गप्पत बसलात कधी घेतलं अधिवेशन वगैरे आमचं सारखं सरांच्या मागे होत आणि त्या अनुषंगाने सरांनी ही वेळ मी आहे परिषदेमध्ये परिषद दोन दिवस चालते या परिषदेची तारीख सोळा आणि सतरा जानेवारी शुक्रवार आणि शनिवार अशा दोन दिवशी घेण्यात लोकांना करन, यायला वेळ लागतो आणि नंतर एक दिवस रविवारची सुखी असते काहीच दाखला त्याचा फायदा होतो म्हणून शुक्रवार आणि शनिवार ही तारीख घडली जाते मागच्या वर्षी पण

बरीचशी लहान पॉले धाडस करत आहेत एवढ्या लोकांची व्यवस्था कशी कर करायची वगैरे पण अनेक लहान महाविद्यालयाने अधिवेशन घेतलेली आहे या अधिवेशनाचं स्वरूप असं आहे की महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागातून अथवा महाराष्ट्राच्या बाहेरून जे इतिहासावर अथवा इतिहास सोडून शोध निबंध पाठवतात परिषदेसाठी ते शोध निबंध परिषदेमध्ये वाचले जातात त्या प्रत्येक एक सत्र अध्यक्ष असतो आणि तो, तो सत्र अध्यक्ष त्या पेपरमधून एक उत्कृष्ट पेपर काढतो अखिल का। महाराष्ट्र इतिहास परिषदे उत्कृष्ट पेपरला प्राचीन मध्ययुगीन आणि आधुनिक अशा तीन विभागातल्या प्राध्यापकांसाठी मागील वर्षापासून उत्कृष्ट पेपर म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि त्याला पंचवीसशे रुपयाचं बक्षीस पण परिषदेत ठेवलेलं आहे त्यानंतर अखिल महाराष्ट्र विद्या परिषदेच्या वतीनं दरवर्षी पुरस्कार देण्यात येतात नुसतं शोध निवड साधन केले जात असं नाही महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर शैक्षणिक क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात धार्मिक क्षेत्रात ज्यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे अशा मान्यवरांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येतो आणि हे मला वाटतं बारावं वर्ष आहे मागील बारा वर्षापासून असे पुरस्कार देण्यात येतात त्यामध्ये पहिला पुरस्कार आहे सेतू मानधाव पली त्यांच्या नावाने पुरस्कार दिला जातो इतिहासकार शेतू पांढरा पाटील यांना नागरी पुरस्कार दिला जातो दुसरा पुरस्कार वाशी बेंद्रे इतिहासकार इतिहास भूषण वाशी बेंद्रे यांना नागरी जातो आणि तिसरा पुरस्कार कोल्हापुरातील महाराष्ट्र प्रबोधिनी महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनीच्या मार्फत कैलासवासी आप्पासाहेब पवार कुलगुरु पुरस्कार दिला जातो म्हणजे असे वेगवेगळे पुरस्कार या परिषदेच्या माध्यमातून दिले जातात आणि त्याची निवड कशी होते बाब दरवर्षी एप्रिल अथवा मे मध्ये अखिल महाराष्ट्र विद्यार्थी परिषदेची बैठक होते आणि त्या बैठकीमध्ये हे निर्णय घेतले जातात हे निर्णय सर्वानुमती घेतले जातात आणि योग्य अशा माणसांची निवड करून त्याला विचारलं जात त्यांनी तयार असतील तर त्याला पुरस्कार दिला जातो तर पुरस्काराचा एक सोळा हा समारंभामध्ये होऊ सर सोळा तारखेला आणि ते मान्यवर येतात काही ना ऐंशी पंच्याऐंशी नव्वदच्या पुढचे जे असतात ते यायला थोडस नकार देतात आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या ठिकाणी जाऊन तो पुरस्कार आम्ही त्यांना समर्पित करतो तर हे हा एक पुरस्काराचा भाग या परीक्षेच्या माध्यमातून दिला जातो दुसरं असं की ज्या भागामध्ये अधिवेशन होतं त्या भागाचा इतिहास त्या परिसराचा इतिहास तर समोर येतोच येतो पण जे अनेक महाराष्ट्रातला जी, जी मंडळी येतात ती मंडळी आपापल्या विभागातला अथवा आप परिसरातला अथवा सर्वांगीण शोध सादर करतात आणि ते शोध निबंध दरवर्षी आय एस एल या पब्लिकेशनमध्ये छापला छापला जातो अशा प्रकारचे शोध निबंध छापले जातात हा नेवाशे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी जवळजवळ एकशे साठ पेपर आले त्यामुळे आम्हाला हे दोन खंड करण्यात आले एका याच्यामध्ये बागल्याने आम्ही दोन भाग केले याचे आणि प्रकाशित केले याचा फायदा असा होतो आपण आपल्या गावात राहतो पण आपल्या गावचा इतिहास आपल्याला माहीत नसतो मी मागं देतो माझी पी एचडी माळशिरस तालुक्यावर एका तालुक्यावरची आहे माळशिर तालुका तर माळशिरस तालुक्याचं डॉक्युमेंट आम्ही दिल्ली मुंबई पुणे आणि सोलापूर या ठिकाणी मिळवलं ते रेकॉर्ड तिथल्या मान्यवर पुढाऱ्यानं माहित नव्हतं की आपल्या गावचा इतिहास या कागदपत्रावर का लागलेला तर अशा प्रकारचा इतिहास हा संशोधनाच्या माध्यमातून समोर येतो म्हणून या अधिवेशनाचा अतिशय महत्वाचा फायदा होतो दुसरं असं महाराष्ट्राच्या कालाकोपऱ्यातून अनेक संशोधक येतात महाराष्ट्राच्या बाहेर येतात आणि त्यांच्यापर्यंत हे आपल्या कॉलेजचं मासिक जर्नल प्रत्येकाला दिलं जातं त्याच्यापर्यंत जातं आणि त्यामुळं आपलं हे कणकंबी कॉलेज आहे हे महाराष्ट्राच्या सर्वपर्यंत प्राध्यापकांच्या घरापर्यंत पोहोचत हा एक उद्देश असतो आणि म्हणून या अधिवेशनाचं तेहतीसावं अधिवेशन आपण आम्ही प्रस्ताव दिला सरांना सरांनी योगा दिला कोल्हापूरच्या पट्टीमध्ये सर आणि होते सर त्यांनी मंजुरी दिली आणि प्रोसिजर सुरू होतात आम्हाला आनंद वाटला की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागातले लोक कोकणात येणार कारण कोकणामध्ये याला खूप उत्सुक असतात पण काहीतरी निमित्त पाहिजे काहीतरी कारक पाहिजे आणि योगायोग असा की हे तेसावं अधिवेशन कणकवली कॉलेजच्या संस्थापकाने आणि आणि या ठिकाणी मान्यता दिली सर्वांचा मी परिषदेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि पंधरा वर्षात या ठिकाणी अधिवेशन झालं होतं ठाणे जिल्ह्यामध्ये त्यानंतर आपल्या तळटोकणामध्ये पहिल्यांदाच हे अधिवेशन घेत आहे या, या अधिवेशनासाठी केल्यावरतीच आमच्या महाविद्यालयाने प्रस्ताव दिला होता आणि आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाने त्याचा ठराव सुद्धा त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेला होता यापूर्वी कोकण इतिहास परिषदेचं राष्ट्रीय अधिवेशन सुद्धा आमच्या महाविद्यालयानं अत्यंत यशस्वीरित्या पार पाडला आहे आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयामध्ये अत्यंत अशा पद्धतीचे राष्ट्रीय उपक्रम आयोजित केले जातात त्यामध्ये आदरणीय डॉक्टर राजश्री शाळुंखे मॅडम आणि आदरणीय साहेब सर्व संस्थेचे विश्वास सदस्य यांची प्रेरणा आणि मार्गदर्शन आम्हाला असतं आणि म्हणून संस्थेच्या पाठिंब्यावर लगेचच आम्ही तो प्रस्ताव ठेवला आणि तो प्रस्ताव अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेने मंजूर केला याबद्दल मी परिषदेची सुरुवात केला महाविद्यालयाच्या वतीने संस्थेच्या वतीने या ठिकाणी आभारी आपल्या कोकणामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की नेचर आहे कल्चर आहे आणि हिस्ट्री आहे आणि हे सगळं अखिल भारतीय पातळीवर घेऊन जाण्यासाठी फार मोठी संधी ही परिषद आपल्याला देणार आहे या परिषदेचं वैशिष्ट्य असं आहे की अखिल भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातून एवढंच नव्हे तर भारताच्या बाहेर दुबई येऊन काही दहा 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 प्रतिनिधी उपचित राहणार आहे अशा पद्धतीची ही एक अर्थाने आंतरराष्ट्रीय परिषद होणार आणि आपल्याला माहित आहे की आपल्या सर्व पत्रकार बांधवांना मुद्दाम सांगतो की महाराष्ट्राने जे बारा युनेस्कोच्या राष्ट्रीय संरक्षण यादीमध्ये समावेश केलेले आहेत जागतिक पातळीवर त्यातले दोन किल्ले हे आपल्या जिल्ह्यातील आहेत सिंधुदुर्ग आणि माग तर ह्या दोन किल्ले हे जागतिक पातळीवर कशा के पद्धतीने केलेले आहेत त्याचं एक पॉवर पॉईंट प्रदर्शन करण्यासाठीच एक स्वतंत्र व्याख्यान आम्ही त्या दोन दिवसाच्या परिषदेने जाहीर केलं दोन दोन स्वतंत्र व्याख्यान आहेत एक म्हणजे आपल्या या किल्ल्यांचं दोन किल्ल्यांचं प्लस आपल्या जिल्ह्यामध्ये छत्तीस किल्ले आहेत मी इतिहासाचा प्राध्यापक असल्यानं त्याचा जर अभ्यास आहे छत्तीस आणि हे दोन असे अशा किल्ल्यांचं पॉवरपॉईंट पॉईंट प्रदर्शन आपण एक व्याख्यान घेणार आहोत आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जे दुर्लक्षित कातळ शिल्प आहे त्या कातळ शिल्पाचं पॉवरपॉईंट पॉईंट प्रेझेंटेशन त्याचं एक सत्र आपण आयोजित करणार आहोत हे दोन स्थानिक सत्र आहेत आणि इतिहासाच्या बरोबरच कला वाणिज्य विज्ञान टेक्नॉलॉजी व्यवसाय हो विषयाचे पेपर आम्ही घेणार आहोत आणि जस आदरणीय म्हणाले गेल्या वर्षी आम्हाला दोन खंड काढले होते या वर्षी आम्ही तीन खंड काढणार आहोत त्यापैकी एक गट हा इंटर असेल आणि अशा पद्धतीनं कोकणातील कला साहित्य संस्कृती ऐतिहासिक स्मारके किल्ले राजवाडे राजवाटे कला शिल्पकला या सगळ्यांनाच अधिकात अधिक प्रकाशन आणण्याचा प्रयत्न

सर्वात पद्धत ज्यांना ज्या सर्व सन्मान्य पत्रकारांना केलेलं आहे त्याचं प्रतिनिधी करणारे पत्र आमचे सन्मान्य हा निरोप आल्यानंतर काय करायची या अनुषंगाने मग आम्ही विचारविला हा प्रस्ताव आमच्या संस्थेच्या सदैव म्हणजे आम्हाला सांगायला अभिमान की कुठल्याही चांगल्या उपक्रमाला आमच्या संस्थेने सदैव पाठिंबाच दिलेला आहे आणि क्षणाचाही विलंघन करता आमच्या संस्थेमध्ये विशेष उमेदवार आमच्या डॉक्टर राजेसाहेब सावंतराडकर साहेब आमचा तुम्हाला पाठिंबा आहे आणि मग त्यानंतर ते अवसरांच्या सराच्या हस्ते आम्हाला मिळत आहे की आम्ही पैसे घ्यायला तयार आहोत आणि आमच्या विश्वास शासकीवर आपण सर्वांनी परिषद घेण्याचे आम्हाला परवानगी दिली तर मग हे प्रथमता आपले सर्वांचे मनसे आभारी आम्ही आव्हान केलं खरं म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारची आमच्याकडून अपेक्षा न करता आमच्या महाविद्यालयाच्या उपक्रमांना जी प्रसिद्धी देतात त्याबद्दल बरोबर आम्ही सगळ्यांचं आणि असाच प्रतिसाद यावरही आत्म द्यावा अशी या निमंत्रणात अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचा आमच्या संस्थेच्या आणि महाविद्यालयाच्या वतीनं स्वागत करतो चर्चा करत असताना आमच्या समूहिक विषयाचा आपल्या सदत उत्तम प्रदेशात

जतन करण्याची सुद्धा कुवत आमच्यामध्ये राहिली नाही की काय असा प्रश्न उपस्थित होतो या निमित्ताने त्या सगळ्या गोष्टी उजाळा मिळेल त्याची चर्चा होईल आणि हा जो अनमोल ठेवा आहे त्याचं जतन करण्याच्या दृष्टिकोनातून मला वाटतं अशा परिषदेच्या माध्यमातून शासन पातळीवर म्हणा किंवा लोकसमूहाच्या पातळीवर एक संदेश आणि कुठेतरी तो आदरणीय कारण ऐतिहासिक गुन्हा जर उचल गेल्या तर मला वाटतं पुढच्या पिढीला भविष्यकाळामध्ये आपली पिढी कशी होती आणि त्याचं नतृत्व काय होतं त्याची जाणीवच राहणार आहे आणि मला वाटतं आणि हीच गोष्ट विचारात घेऊन आम्ही या परिषदेला होकार दिलेला आहे आणि आम्ही प्राणपणाने आणि एक दिला ही परिषद यशस्वी करण्याचं अभिवचन आमच्या संस्थेच्या वतीने दिला आणि पत्रकार समाजात देऊ इच्छित अशी मला वाटत केवळ महाविद्यालयासाठी नाही तर जिल्ह्यासाठी आपल्या प्रामुख्यासाठी आणि आपल्या शहरासाठी एक विशेष भाग आहे कारण अशा पद्धतीचे व्यासपीठ उभा करणं आणि ते उपलब्ध करून देणं मला वाटतं ही गौरवास्पदो आहे जिल्ह्यासाठी कारण अखिल महाराष्ट्र पातळीवर असणारे तर अखिल राष्ट्रीय पातळीवरची लोक या निमित्तानं आपल्या शहरामध्ये आपल्या भूमीमध्ये येणार आहेत आणि एक असताना बरेच जण पहिल्यांदा एक सगळं दिसेल त्यावेळी त्यांना सुद्धा एक संशोधनाची समस्या पण संशोधन केलं जाऊ शकत किती आनम ठेवाय किती सौंदर्य आहे तिथे निसर्ग आहे घर किल्ले आहे नद्या याच्यावरही कदाचित ते नवीन संशोधक संशोधन करायला इच्छुक होते तयार करा आणि आणि आज बघितलं आपण कितीतरी शोधि नवीन पिढी नव्या प्रमाणे आणि वेगवेगळ्या पैलूंना विचारात घेऊन तयार केलेल्या तर इथं सुद्धा या व्यासा या व्यासापीठावर या अधिवेशनाच्या निमित्ताने अशाच पद्धतीनं कोकण आणि एकूण प्रांतामध्ये वेगवेगळे विषय अनेकांना ज्ञान कारण आम्हाला सिंधुदुर्गात जातो आम्ही आम्हाला आमच्या तालुक्याच्या काही गोष्टी माहीत आहेत काही माहिती नाही त्यात ज्ञात होती रत्नागिरीमध्ये काय आहे तिकडचे संशोधन इथे म्हणून माहिती म्हणजे एका व्यासापी एका प्रदेशातील ऐतिहासिक ठेवा हा शब्दरूपाने हा वर्णन केला जाईल आणि त्याच्यामधून जो एक असा दस्तऐवज तयार होईल मला वाटतं तो आमच्या पिढीसाठी खेळ आणि आपली भविष्य त्या नुस्तरूपाने आणि संशोधनाला उत्तेजन देते खरंच ही कौतुकास्पद गोष्ट आहे पत्रकार बनवून मी आधी बोलत नाही परंतु यासाठी आमची सबंध मंडळी आम्ही नियोजन केलेलं आहे त्या नियोजनानुसार आमच्या विनंतीला मान करणं म्हणजे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष

उल्लेख या शोध दिवसात करावा इतिहास आहे त्याच नियोजन करावे जरूर देशा त्याचा उल्लेख करावा म्हणजे इतिहास कसा लागेल कसा पाहिजे त्या काय होईल ते विचारात

त्या कसाल्या जो तिकडत ते पंगडे आमच्याकडे आहे हा प्रश्न आहे इतिहासकाराने हा इतिहास आमच्याकडे दाखवावा आणि एक मुघड आहे ते सदिच्छा व्यक्त करतो त्याने आमचं ते केलेलं आहे मुघडचं नाव आहे चर्षिका कोकणात ना मिळून द्या या काही बोलताना द्या सहकार